नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. प्रिया, वेट फॉर मी, मी आलोच तयार होऊन. सोबत जाऊया आबासाहेबांकडे. विवेक, तू असू देत ना, उगाचच चिडतील ते परत. त्यांच्यासाठी अशी बातमी आहे माझ्याकडे की ते स्वतःहून आम्हा दोघांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतील. विवेक आजीसाहेबांना जवळ घेत म्हणाला. आता पुढे पाहूया. विवेकच्या घरून परत आल्यावर इकडे राजपूतांच्या घरी भूकंप झालेला, विशेषतः तान्याच्या रूममध्ये. घरी आल्यापासून तिने स्वतःला रूममध्ये बंद करून घेतलेलं. तिथंही एक वस्तू तिने टा जागेवर ठेवली नव्हती. रागाच्या भरात सगळ्या सामानाची तोडफोड सुरू केलेली होती. टी व्ही, महागडे शोपीस, भिंतीवरचे वॉलपीस, वॉस, लक्झरी लाइटिंग, खिडकीचे पडदे, सगळ्यांवर तिच्या मनातला राग निघत होता. सोबतच ती मोठ्यांनी रडत किंचाळत होती. नम्रताने कितीतरी वेळा तिच्या दारावर थाप मारली, तिला समजवायचा प्रयत्न केला, आवाज दिला, पण उपयोग झाला नाही. तिच्या रागाच्या अग्नीत त्या रूमचं सगळं सामान स्वाहा झाल्यावरच ती शांत होणार होती. कदाचित त्यानंतरही नाही. प्रियाचा हात गच्च धरून ठेवलेला विवेक तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्याने तिला जवळ ओढलेलं. ही माझी बायको आहे, प्रिया विवेक कारखानीस म्हणून करून दिलेली तिची ओळख, ते सगळे आठवून तानियाच्या अंगातून जणू ज्वाला निघत होत्या. शक्य झालं असतं तर तिने प्रियाचा गळा घोटला असता तिथेच. तिच्या आयुष्यातला एकमेव सगळ्यात मोठा अपमान तिच्याने पचवला जात नव्हता. दिसायला देखणी होती, श्रीमंत होती, हाय सोसायटीमधली होती. अगदी विवेकला साजेशी एकुलती एक मुलगी नाकारण्यासारखं काहीच नव्हतं तिच्यात. ज्या मुलाला म्हणेल त्याला सहज नमवू शकत होती. स्वतःसमोर कुणाचाही मासा तिच्या गज गाजाला लागू शकत होता. असं इथे विवेक कारखानीस मात्र काही केल्या तिच्या गळाला लागत नव्हता, कारण तो फक्त मासा नव्हता तर देव मासा होता. समुद्रावर वर्चस्व गाजवणारा आणि त्याच्या याच पर्सनॅलिटीच्या प्रेमात होती ती. पुरुष कितीही कठोर निश्चयी असला तरीही स्त्रीच्या देहासमोर नांगी टाकतोच. स्त्रीच्या देहावरून कपडे गळून पडले की भल्या भल्या माणसांचे निश्चय गळून पडतात. आजपर्यंत हाच समज होता तिचा, पण विवेकने तिचा हा समज उधळून लावला होता. फक्त त्याच्या नजरेत येता यावं म्हणून तिने त्याच्यासोबतच कॉलेजमध्ये एम बी ए केलं.
आबासाहेबांच्या आणि आजीसाहेबांच्या नजरेत एक आदर्श सून बनण्याचा प्रयत्न केला. अर्थात आजीसाहेबांना ती कधीच आवडली नव्हती. विवेकला हर प्रकारे आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला, कधी इमोशनली तर तर कधी फिजिकली, पण तो बाधला नाही आणि त्याला तिचा जास्त राग होता. स्वतःच्या रूपाचा अभिमान असणारी तिच्यातली अहंकारी स्त्री कितीतरी वेळ दुखावली गेली होती त्याच्या नकारामुळे. बरं झालं असतं नव्हतं की विवेकने तिला स्पष्ट सांगितलं नसेल. अनेकदा सांगितले तो तिच्यासोबत कधीच लग्न करणार नाही, पण आपल्या आईवडिलांना आबासाहेबांनी शब्द दिला आहे आणि त्याचा शब्द ते कधीच मोडत नाहीत. विवेकने हजार वेळा जरी नाकारलं तरीही त्यांच्या मर्जीविरुद्ध का होईना त्याला आपल्यासोबतच लग्न करावं लागेल. आता ह्यासोबतच ती या भ्रमात होती. हा आत्मविश्वास कुठून तिच्यामध्ये भरला होता आणि मिस्टर राजपूतांमध्येही. पण अचानक प्रियासोबत आता लग्न करून विवेकने त्याचे सगळे मनसुबे जे आहेत ते आता उधळून लावलेले होते. आत आत आत्मविश्वास तिचा जळून खाक केला. जगदीश, अरे तानी कालपासून दार उघडत नाहीये, किती वेळ आवाज दिला मी, प्लीज तू बघ ना. नम्रता काळजीने जगदीश जवळ आलेली. सकाळीसुद्धा जाऊन तिने तानियाच्या रूमवर कितीतरी वेळा थापा मारल्या. तिला आवाज दिला पण ती काही केल्या दार उघडत नव्हती. घाबरलेल्या नम्रताकडे पाहून मिस्टर राजपूतांनी आपल्या हातातला कॉफीचा कप खाली ठेवला आणि ते तानियाच्या रूममधून बाहेर आले. तानिया बाळा, दार उघड. कालपासून स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलंयस तू. बाहेर ये बेटा. तुझा विश्वास आहे ना तुझ्या डॅडवर, सगळं तुझ्या मनासारखं होईल. तुला जे हवं तेच होईल. प्लीज बेटा दार उघड, मी तुझं विवेकसोबत लग्न लावून देईन. मिस्टर राजपूत अगदी आश्वासने देत होती. नम्रता त्यांच्याकडे पाहतच राहिली. बऱ्याच वेळाने आता तानिया ते दार उघडलं. नम्रताने रूमच्या आत नजर टाकली तर रूमचा नकाशा बदललेला आणि ते पाहून तिला धडकीच भरली. रूमसारखाच तानियानेही स्वतःचा अवतार करून घेतला होता. विस्कटलेले केस, चेहऱ्यावरचे पसरलेला मेकअप, रडून सुजलेले डोळे. जगदीशने तिला जवळ घेतलं. आपल्या मुलीची ही अवस्था पाहून कारखानीसांचा प्रचंड राग आला त्यांना. विवेक तुझा होता आणि तुझाच राहील. I promise you. विवेक मला हवा आहे डॅड. तो असं कसं करू शकतो? तुम्ही तर म्हणाला होतात ना. मग आता?
मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय, ती रडत म्हणाली. डोंट वरी बेटा, सगळे तुझ्या मनासारखं होईल. एखाद्या खेळणीसाठी किंवा बाहुलीसाठी हट्ट करावा ना, तसं ती त्या विवेकसाठी हट्ट करत होती आणि मिस्टर राजपूत तिचा तो हट्ट पुरवेल म्हणून तिला प्रॉमिस करत होते. नम्रता मध्ये काही बोलणार तोच त्यांनी तिच्या डोळ्याने शांत राहा म्हणून सांगितलं. खरंच ना डॅड? I promise बेटा, लवकरच विवेक त्या मुलीला सोडून तुझ्याजवळ येईल. फक्त थोडा वेळ दे तुझ्या डॅडला. जा फ्रेश हो आणि ब्रेकफास्ट करायला ये. त्यांनी गोड गोड बोलून तिला आता फ्रेश व्हायला पाठवून दिलं. तर तनू त्यांच्या मोठे धनू त्यांच्या मोठ्या आवाजात सरशी नोकर मान खाली घालून तिथे हजर होता. ही सगळी रूम क्लीन कर आणि दुपारपर्यंत इथलं सगळं सामान रिप्लेस व्हायला हवं आता. हो साहेब, असं तो म्हणाला. धनू गेला तसं नम्रता मिस्टर राजपूतांकडे वळली. जगदीश, अरे का रे का तिला उगाच खोटी आशा दाखवतोयस, खोटे स्वप्न दाखवत आहेस. आधीच कशी हालत करून ठेवली तिने स्वतःची. आणि मी कधीच खोटी स्वप्न जे आहे ती पाहत नाही नम्रता, आणि नाही माझ्या मुलीला पाहू दिली आजवर. ही जी काही हालत झाली आहे ना माझ्या मुलीची, त्याचा बदला मी जरूर घेणार. तिच्या प्रत्येक अश्रूची किंमत मोजावी लागेल त्या आबासाहेब कारखानीसला आणि त्याच्या नातवाला. मिस्टर राजपूत निश्चयी स्वरातच आता म्हणाले. अरे पण लग्न झालंय त्यांचं, बघितलं ना काल तू? प्रेम आहे म्हणाला तिचं त्या मुलीवर आणि लवकरच ती त्याच्या बाळाचीही आई होणार आहे. लग्न, प्रेम? मिस्टर राजपूत उपहासाने हसले. तो फक्त त्याच्या आजीवर आणि भावावर प्रेम करतो. आबासाहेबांना तर तो नाईलाज म्हणून सहन करतो. विवेक प्रेम करेल तेही एका सडकछाप मुलीवर आणि तिच्यासोबत लग्न करेल? शक्यच नाही. नेमकं काय आहे त्याच्या तळाशी? तर मी तर जाणारच आहे. इतिहासाची पुनरावृत्ती होऊ देणार नाही नम्रता. मी तानिया कारखानीसांची सून होणार. अरे पण, आता नम्रता म्हणत होती, याबद्दल आणखी कुठलीही चर्चा मला नको आहे. उगाच तिला काही समजवायला जाऊ नको. तेवढे बोलू मिस्टर.
आता इकडे राजपुतांनी त्यांचा फोन काढला आणि कुणाला तरी फोन लावला. त्या मुलीचा आता पत्ता लागला नाही साहेब, आपली माणसं शोधत आहेत. तुमची कारणं ऐकायला नाही पोसत आहे मी तुम्हाला. कसंही करून दोन दिवसात त्या मुलीचा पत्ता लागायला हवा. आणखी एक, विवेक कारखानीसने ज्या मुलीसोबत लग्न केलं आहे तिची सगळी कुंडली हवी आहे मला. मीही बघतो विवेक तू कुठला खेळ खेळतोयस तो. खन खुनशी हसत मिस्टर राजपूत मनातच म्हणाले. पण त्यांना माहिती नव्हतं की विवेक काही कच्चा खिलाडी नव्हता. त्याची चार चाल ऑलरेडी त्याच्या दोन पावलं समोरच होती. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.